मी जेवणानंतर खाण्यासाठी बडीशोप बनवते. त्याच्यासाठी ह्या बाळांशेपा घेतल्या आहेत. त्याच्यात हे मी असं काळं मीठ विरघळवून घेतलेलं आहे. ह्या पाव किलो ओवा घेतलेला आहे. अर्धा किलो बडीशोप घेतली आहे. नंतर हे वावडिंग, नंतर आळशीच्या बिया, नंतर तीळ आणि ह्या धण्याच्या डाळ, धण्याची डाळ. आता हे मी काळं मीठ असं काळं मिठाचं पाणी हे ओवांवर टाकून असं चोळून घेणार आहे. असं हे सगळ्यांना मी चोळून घेते. हे सगळं हे शेपा आहेत, बाळंत शेपा, तर मी भाजून घेते. आणि ह्या ओवा आणि बडीशोप पण भाजून घेतलं आहे. तर मी त्यात हे पुन्हा सगळं ओतते. <laughs> हे वावडिंग आता भाजून घेते. हे बघा कसं मस्त आहे, फुल फुटतंय, आवाज येतोय छान. वावडिंग खूप चांगलं असतं तब्येतीला. ही धण्याची डाळ मी अशीच टाकते. आणि आता ही आळशी आहे, ही मी भाजून घेते आणि तीळ पण भाजून घेणार आहे. हे सगळं मंद गॅसवरच सगळं भाजायचं आहे आपल्याला. हे आपण सगळं भाजतोय ना, त्याचा रंग भाजल्यानंतर बदलतोय बरं का. हे तडतड उडतं म्हणजे त्याच्या अशा लाह्या फुटतात थोड्या थोड्या. तसं खूप भाजायचं नाही, पण कच्चं पण राहू द्यायचं नाही. आता हे तीळ तर सगळ्यांना माहिती आहे, कारण संक्रांतीत तर सगळेच जण तीळ भाजून तिळगुळचे लाडू करतात. आता आपण ही तीळ पण इथे ओतून घेतोय. आणि आता हे सगळं मिश्रण आहे ते एकत्र करायचं आहे आणि सगळं गार होऊ द्यायचं, तेव्हाच बरणीत भरायचं. गरम गरम बरणीत भरायचं नाही.
असं सगळं खरपूस झालं आहे मस्त. हे वावडिंग पण खूप टेस्टी लागतात हां. आणि हे सगळ्यांना अन्न पचण्यासाठी, पोटाचे काही विकार असतील त्यासाठी खूप वावडिंग उपयोगी असतात. आपला आता हा मुखवास तयार झाला.